नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बाजारात दरवर्षी नवनवीन वाण येत असतात. आता तुम्ही म्हणाल त्यात काय नवीन, तर नवीन आहे ICRISAT म्हणजेच आंतरराष्ट्रीय अर्धशुष्क उष्णकटिबंधीय पिके संशोधन संस्थेने कोरडवाहू शेतीसाठी योग्य असा तुरीचा वाण विकसित केलाय. पण का आहेत या वाणाची वैशिष्ट्य आणि शेतकऱ्यांसाठी हा वाण केव्हा उपलब्ध होणार आहे याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. सध्या शेती फार जोखमीची झालेली आहे, पण ICRISAT संस्थेने शेतीमधल्या समस्यांवर मात करणारा आणि चांगलं उत्पादन देणारा तुरीचा नवा वाण विकसित केलाय. ICRISAT ही शेतीमधील संशोधन करणारी आंतरराष्ट्रीय स्तरावरची मोठी संस्था आहे. ही संस्था उष्णकटिबंधातल्या पिकांवर संशोधन करत असते. सध्या या संस्थेने तुरीचा ICV 25444 हा नवा वाण विकसित केलाय. आता या वाणाची वैशिष्ट्य काय आहेत तेही पाहूयात. तुरीचा ICV 25444 या वाणाची उंची केवळ 2 ते 2.5 फूट आहे. त्यामुळे पिकांची काढणी यंत्राच्या मदतीनं करणं शक्य आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचा मजुरीचा खर्चही वाचू शकतो. केवळ 120 दिवसात तयार होतो आणि एकाच वेळी याच्या शेंगा परिपक्व होतात. त्यामुळे तुरीची काढणी एकाच वेळी करणं शक्य होऊ शकतं. याशिवाय 45 अंश सेल्सिअस म्हणजेच अतिउष्ण तापमानातही हा वाण तग धरू शकतो. या वाणाची विशेष गोष्ट म्हणजे या वाणाची लागवड कोणत्याही हंगामात करणं शक्य आहे. केवळ 1 ते 2 वेळा पाण्याची सोय असली तरी शेतकऱ्यांना या वाणाचं पीक घेणं शक्य होऊ शकतं. आज कोरडवाहू तुरीची हेक्टरी उत्पादकता 1 टनापेक्षा कमी आहे. मात्र या वाणाची उत्पादन क्षमता हेक्टरी 22.25 क्विंटल इतकी आहे. म्हणजे इतर वाणांपेक्षा या वाणांची उत्पादन क्षमता 2 ते 2.5 पट आहे. परंतु तुरीचा ICV 25444 हा वाण शेतकऱ्यांसाठी केव्हा उपलब्ध होणार यावर ICRISAT संस्थेचे महासंचालक डॉक्टर हिमांशू पाठक म्हणाले की,
आज के दिन हमारे पास 5-6 हाइब्रिड पाइपलाइन में है, उनमें से 1-2 hybrid will be release next year और मे बी 2 साल के अंदर हम 4-5 और हाइब्रिड को रिलीज़ कर पाएंगे। और हाइब्रिड रिलीज़ करने का मतलब है कि जो आपका ट्रेडिशनल वेराइटीज़ हैं उससे 15 से 20% यील्ड आपको ज़्यादा मिलने वाला है। तो हाइब्रिड जब आ जाएगा मार्केट में तो इसका भी प्रोडक्शन और आगे बढ़ता जाएगा। तो ये जो है कि पिजन पी जो कि तूर का मामले में आपने खास करके पूछा, तो ये कुछ डेवलपमेंट है। और साथ साथ इसमें पानी का प्रबंधन कैसे होना चाहिए, मिट्टी का प्रबंधन होना कैसे चाहिए, वो सब पूरा पैकेज के साथ जो है कि हम इसको भारत सरकार को, महाराष्ट्र शासन को, सबको हम इसको दे रहे हैं ताकि ये आगे बढ़े।
ICRISAT संस्थेचे सध्या 5 ते 6 संकरित वाणांवर सध्या संशोधन सुरू असून 2 वर्षात काही वाण प्रसारित होण्याची शक्यता आहे. कोरडवाहू शेतीत तुरीचं उत्पादन घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी हा वाण गेम चेंजर ठरू शकतो असा विश्वास डॉक्टर पाठक यांनी व्यक्त केलाय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच शेतीविषयक आणि नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.